श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या प्रिय जातकांनो, तुमच्यासाठी आगामी पंधरा दिवसाचा हा काळ म्हणजे खऱ्या अर्थाने अज्ञात मार्गावरून चालण्यासारखा असेल. या महिन्याचे पंधरा दिवस तुमच्यासाठी मोठे वादळ घेऊन येणारे आहे. पंधरा ते तीस नोव्हेंबर यामध्ये काही तारखा नोंद करा, कारण या दिवशी जे काही घडणार आहे ते एक ज्योतिषीय बदल नाही तर तुमच्या संपूर्ण जीवनाचा एक टर्निंग पॉईंट ठरेल. या महिन्यातील कॅलेंडरवरची पंधरा, सतरा, वीस, एकवीस, चोवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस तारीख यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या तिथी ठळकपणे दिसत असताना तुमच्या मनात भीती आणि उत्सुकता याची एक जबरदस्त जुगलबंदी पाहायला मिळेल. या पंधरा दिवसाच्या प्रवासात थोडीशी अस्थिर सुरुवात थोडीशी अस्थिर असू शकते. वीस अमावस्येचे गणेश सावड तुम्हाला काही आर्थिक अनिश्चितता, कामाच्या ठिकाणी अपेक्षित अडथळे, कौटुंबिक गैरसमज दर्शवत आहेत. तुमच्या कामावर टीका होण्याची, जुन्या शत्रूकडून अडथळे निर्माण होण्याची किंवा आरोग्याच्या काही छोटेखानी समस्या अचानक उद्भवण्याची भीती तुम्हाला सतावू शकते. तुमच्या स्थिर, सुरक्षित वृषभ स्वभावाला हे चढउतार थोडे अस्वस्थ करू शकतात, पण तुमच्या मनात प्रश्न असेल की मी या अनिश्चिततेतून स्थिरपणे कसे बाहेर पडू शकेल का? पण लक्षात ठेवा मित्रांनो, वृषभ राशीची व्यक्ती कधीही संकटांना घाबरत नाही. त्या प्रत्येक संकटातून संधी शोधतात. एकवीसची देवदीपावली आणि आठ अठ्ठावीस तारखेची दुर्गाष्टमी यासारख्या तेजस्वी तिथी तुमच्या जीवनातील उत्सुकतेचा आणि ऊर्जेचा महापूर घेऊन येत आहेत. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे अविश्वसनीय फळ मिळू शकते. तुमच्या करिअरमध्ये मोठा थ्रू ब्रेक, नवीन प्रेमसंबंधाची सुरुवात किंवा एखाद्या जुन्या स्वप्नाची पूर्तता होण्याची शक्यता आहे. हा पंधरा दिवसात तुमची सहानुभूतीची आणि दृढ इच्छाची वृत्ती तुम्हाला एका उंचीवर घेऊन जाईल जिथे तुम्ही पोहोचण्याची कधी कल्पनाही केली नसेल. येणारे दिवस तुमच्यासाठी नियतीचा मोठा खेळ असू शकतात. या खेळाचे नियम समजून घ्या मित्रांनो, नाही तर सगळं संपायला वेळ लागणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही महादेवाचे सच्चे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्ती भावनाने जय भोलेनाथ शंभू महादेव कृपा ठेवा असेल या बघा, येणाऱ्या दिवसात तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळेल. तर वृषभ राशीच्या जातकांनो, हा पंधरा दिवसाच्या मध्यभागी विशेषतः वीस अमावस्येच्या आसपास तुमच्या आर्थिक स्तरावरती एक भीतीदायक अनिश्चितता जाणवू शकते. तुम्ही केलेल्या काही मोठ्या गुंतवणुकीबद्दल तुमच्या मनात शंका निर्माण होईल किंवा व्यवसायातून येणारा अपेक्षित मोठा परतावा काही काळ अडकून राहील. या काळात तुम्हाला काही अचानक मोठे खर्चही करावे लागतील जे तुमच्या महिन्याच्या बजेटला धक्का देऊ शकतात. जुने कर्ज असो, थकीत बिलाची अचानक आठवण येऊन तुम्हाला आर्थिक दडपण जाणवेल आणि ही परिस्थिती तुम्हाला चिंताग्रस्त करेल. माझी आर्थिक स्थिती धोक्यात तर नाही ना, असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. परंतु वृषभ राशीच्या व्यक्तींनी ही गोष्ट लक्षात ठेवला आहे की अनिश्चितता केवळ तात्पुरती असते. याच काळामध्ये तुमच्यासाठी एक रोमांचिक असा जॅकपॉट दडलेला आहे. तुम्ही अनेक दिवसापासून विसरलेली एखादी गुंतवणूक असो किंवा एखादा जुन्या मित्राला दिलेले पैसे अचानक परत मिळण्याची शक्यता आहे. या पंधरवाड्यात तुम्हाला तुमच्या कष्टाचे अनपेक्षित फळ मिळेल, जसे की बोनस, लॉटरी किंवा वारसा हक्कातील काही भाग. हा अचानक येणारा लाभ तुमच्या सर्व आर्थिक समस्येवर जादुई उपाय ठरणार आहे आणि हा काळ तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या एक रोलर कोस्टर सा राईड ठरेल. भीती आणि उत्सुकतेच्या या संमिश्र भावना तुम्हाला काही धाडसी आर्थिक निर्णय घेण्यास प्रेरित करतील. तुम्ही एखादी नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा किंवा जुन्या कर्जाची परतफेड करण्याचा निर्णयपूर्वक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकता, जसं की सतरा तारीख सोमप्रदोष आणि एकवीसची देवदीपावलीच्या शुभ मुहूर्तावर केलेले कोणतेही आर्थिक नियोजन तुम्हाला दीर्घकाळ स्थिरता देणारे ठरेल. त्यामुळे आलेल्या निश्चिततेला अनिश्चिततेला घाबरून न जाता उत्सुकतेने नवीन संधीचे स्वागत करा आणि योग्य वेळेची वाट देखील बघा. त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांनो, हा पंधरा दिवसाचा काळ तुमच्या भौतिक सुखावरच नाही तर तुमच्या आत्मिक प्रगतीवर सुद्धा सर्वाधिक लक्ष केंद्रित करेल. पंधरा तारखेची एकादशी असो किंवा सतरा तारखेचा सोमप्रदोषाची पवित्र तिथी तुम्हाला भीती सोडून अंतर्मुख करण्याची प्रेरित करते. या दिवशी केलेली कोणतीही उपासना, ध्यान असो, व्रत असो, तुम्हाला अविश्वसनीय मानसिक शांती देईल. तुमच्या मनात दडलेल्या जुनाट नकारात्मक भावना, शंका, गुंतवणुकीचे विचार या तिथीच्या प्रभावाने हळूहळू दूर होतील आणि हीच आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया तुमच्या वृषभ राशीच्या स्थिरतेला एक नवीन सकारात्मक आधार देणारी आहे. तुम्ही स्वतःच्या जीवनात उद्देशाबद्दल अधिक स्पष्ट व्हाल. या पंधरा दिवसातील सर्वात रोमांचक दिवस म्हणजे एकवीस तारखेची देवदीपावली. या दिवशी तुमच्या शरीरात व मनात सकारात्मक ऊर्जेचा एक महाविस्फोट जाणवेल. तुम्ही अनेक दिवसापासून टाळत असलेले मोठे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला अद्भुत आत्मविश्वास प्राप्त होईल आणि या ऊर्जेमुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी, सामाजिक जीवनात आणि कुटुंबात तुमचा प्रभाव वाढेल. इतरांना तुमचे शब्द अधिक सत्य, प्रभावी वाटेल आणि ही वेळ तुमच्यासाठी एक आध्यात्मिक अपग्रेड ठरू शकते, जिथे तुम्हाला भविष्यातील घटनाचे पूर्वाभास किंवा इंट्युशन अधिक तीव्रतेने जाणवतील. मित्रांनो, लक्षात घ्या, या आध्यात्मिक शक्तीचा उपयोग केवळ शांतीसाठी नाही तर तुमच्या भौतिक जीवनात सुख, मोठे बदल घडवण्यासाठी तुम्ही करू शकता. तुम्ही या काळात घेतलेले छोटे आध्यात्मिक संकल्प, रोजचा योगाभ्यास असो किंवा सकारात्मक वाचन असो, तुमच्या आरोग्यावर दीर्घकाळ सकारात्मक परिणाम करणारे ठरतील. त्याचप्रमाणे वाढलेल्या आत्मिक बळामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला गुंतागुंतीच्या समस्याचे समाधान सहज सापडेल. तुमच्यातील वाढलेला सकारात्मकपणा आणि शांतता लोकांना आकर्षित करेल, ज्यामुळे तुमच्यासाठी नवीन व्यवसायाच्या किंवा भागीदारीच्या संधी निर्माण होतील. आणि हीच आध्यात्मिक जागृती तुमच्या भिंती भी भीतीवर मात करून तुमच्यासाठी यशाचे नवे दरवाजे उघडेल. मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या नोकरी आणि व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेला जो तणाव आहे किंवा गुंतागुंतीची जी परिस्थिती आहे ती संपुष्टात या पंधरा दिवसात येईल. कारण ही समाप्ती तुम्हाला अत्यंत उत्सुकता देणारी असेल. कारण या काळात तुमच्या कामाला एक नवी दिशा मिळेल. तुमची मेहनत असो, धैर्य आता एक उच्च अधिकाऱ्याच्या किंवा ग्राहकाच्या नजरेत येईल आणि तुमच्या कामातील स्थिरता व विश्वासार्हता पाहून तुम्हाला एखादे अत्यंत महत्त्वाचे पद, जलद प्रमोशन होऊ शकतं किंवा मोठ्या प्रकल्पात लीडरशिपची संधीसुद्धा मिळू शकते आणि ही संधी तुमच्या करिअरमधील एक मोठा टर्निंग पॉईंट तुमच्यासाठी ठरू शकते, ज्यामुळे तुमचं भविष्य हे उज्ज्वल होईल. त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांनो, या पंधरा दिवसाच्या काळात विशेषतः वीस तारखेला जी अमावस्या येते त्याच्या आसपास तुमच्या कौटुंबिक जीवनात गैरसमज आणि छोटे मोठे वाद निर्माण होण्याची भीती आहे, लक्षात घ्या. वृषभ राशीचा व्यक्ती म्हणून तुम्हाला स्थिरता आणि शांतता आवडते, पण यावेळी तुमच्या कुटुंबातील सदस्य, विशेषतः जोडीदार असो किंवा जवळचे नातेवाईक, तुमच्या निर्णय क्षमतेवर व तुमच्या वेळेच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभे करू शकतात. यामुळे घरात एक अस्थिर, तणावपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकेल आणि तुमच्या संयमाची ही अग्निपरीक्षा ठरेल. तुम्हाला वाटेल की तुमचे म्हणणे कोणी ऐकूनच घेत नाही, ज्यामुळे मानसिक शांतता तुम्ही ढासळू शकते. या कौटुंबिक संघर्षातून बाहेर पडण्याची गुरुकिल्ली अठ्ठावीस दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या हाती येईल मित्रांनो, कारण ही तिथी तुम्हाला शक्ती आणि स्पष्टता देईल. तुमच्या मनात जी उत्सुकता निर्माण होईल की या वादांना शांतपणे, सकारात्मकपणे, संवादाने कसे तोंड द्यावे. तुम्ही तुमच्या भावना, अपेक्षा अधिक प्रामाणिकपणे व्यक्त कराल आणि या वाद संवादानंतर कुटुंबातील सदस्यांना तुमची बाजू समजेल आणि नात्यामधील गुंतागुंत दूर होईल. ही वेळ तुमच्या नात्यांना नवीन उंचीवर घेऊन जाणारी असेल आणि पूर्वीपेक्षा अधिक प्रेम, विश्वास, समर्पण वाढेल, कारण तुम्ही दोघांनी संघर्षावर मात केली असेल. त्यासोबतच मित्रांनो, या हा काळ म्हणजे एक प्रकारचा वाद आणि सामंजस्य दर्शवत नाही, तर नात्यातील एक महत्त्वपूर्ण टर्निंग पॉईंट म्हणून सिद्ध होईल. वादामुळे होणारे तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि वेळेच्या नियोजनाची अधिक गांभीर्याने जाणीव देखील होईल आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी, कुटुंबासाठी जाणीवपूर्वक वेळ काढण्यास सुरुवात कराल. मित्रांनो, तुमच्या शांत समजूतदारपणामुळे कुटुंबातील इतर सदस्यही तुमचा आदर करायला लागतील. सव्वीस तारखेची स्कंदषष्ठीच्या आसपास तुम्हाला मुलासंबंधी एखादी आनंदाची बातमी मिळू शकते किंवा त्यांच्या भविष्यासाठी एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेतला जाऊ शकतो आणि या संघर्षातून तुमचे कौटुंबिक नाते अधिक मजबूत व टिकाऊ बनेल. वृषभ राशीच्या जातकांनो, हा पंधरा दिवसाचा काळ विशेषतः जेव्हा तुम्ही करिअरमध्ये प्रगती करता तेव्हा तुमच्या आजूबाजूला असलेले जे गुप्त शत्रू आहेत, तुमच्यावर टीका करणारे लोक आहेत, शेजारी पाजारी आहेत, त्यांचा धोका वाढण्याची भीती आहे. हे लोक मित्रांनो तुमच्या यशाने जळतील, तुमच्या कामात अडथळे आणण्यासाठी, तुमची प्रतिमा मलिन करण्यासाठी लपून छपून प्रयत्नही करतील. तुमच्याकडून येणारे मानसिक त्यांच्याकडून येणारे मानसिक दडपण तुमच्या आरोग्यावर परिणाम करणारे आहेत, ज्यामुळे तुम्हाला तणाव व छोटी मोठी आरोग्य समस्या जाणवू शकते. लक्षात घ्या.
त्या तुम्हाला सतत एक असुरक्षित भावना जाणवेल. हे हे सर्व या महिन्याच्या अमावस्याला तुम्हाला जाणवेल. परंतु या भीतीवर मात करण्यासाठी अठ्ठावीस तारखेची जी दुर्गाष्टमी आहे या दिवस तुमच्यासाठी विजयाचा जयघोष करणार आहे. ही तिथी तुम्हाला दुर्गा शक्तीची जागृती करेल आणि तुमच्यातील दृढ विश्वास, संयम, लढाऊ वृत्ती अचानक वाढेल. ही शक्ती तुमच्या सर्व गुप्त शत्रूंना ओळखण्यास आणि त्यांचा मुकाबला करण्यासाठी योग्य रणनीती आखण्याची मदतही करेल. तुमच्या कामातील पारदर्शकता असो किंवा प्रामाणिकपणा हीच तुमची खरी ढाल बनेल, ज्यामुळे शत्रूचे सर्व डावपेच अपयशी ठरतील आणि या दिवसापासून तुम्हाला त्यांच्यावरती अंतिम विजय मिळण्याचा रोमांचक अनुभव येईल. तुम्ही अति अधिक असे उत्साहित सुद्धा दिसाल. याच काळात शत्रू विजय विजय मिळवल्यामुळे आणि दुर्गा शक्तीच्या प्रभावामुळे तुमच्या आरोग्यात मोठी सुधारणा दिसायला लागेल. अनेक समस्यापासून तुम्हाला त्रास देणारी जुनी जी आरोग्य समस्या होती, मुख्यतः तणावासंबंधी असेल, गुडघेदुखी असेल किंवा डोळ्याशी संबंधित समस्या असतील, या काळात ब बऱ्या होऊ शकतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. तुम्ही नवीन उत्साहाने, ऊर्जेने कामाला लागाल आणि हा काळ तुम्हाला जुन्या तणावातून, मानसिक ओझ्यातून मुक्त करेल. ही केवळ शारीरिक सुधारणा नसेल तर मानसिक आणि आत्मिक बळ वाढवल्यामुळे तुम्ही पुढील आव्हानासाठी सुद्धा सज्ज व्हाल. त्यासोबतच हा पंधरा दिवसाच्या काळात वृषभ राशीच्या महिलांना त्यांच्या स्थिर व शांत स्वभावाला आव्हान देणाऱ्या भावनिक चढउताराचा ठरू शकतो. विशेषतः वीस वीस तारखेची जी अमावस्याच्या आसपास कुटुंबातील सदस्याच्या अवास्तव मागण्या किंवा तुमच्या निर्णयावर होणारी टीका तुम्हाला मानसिकरित्या अस्थिर करेल. तुम्हाला वाटेल की तुम्ही कुटुंबासाठी कितीही केले तरी त्याची योग्य दखल घेतली जात नाही किंवा तुमच्या जोडीदाराकडून भावनिक तुम्हाला आधार कमी मिळेल. या भीतीमुळे तुमचं मन दुखवलं जाईल. शांतता भंग होण्याची भीती आहे. मुलाच्या काही शैक्षणिक आणि आरोग्यविषयक चिंता देखील तुम्हाला तणाव देऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढणे कठीण जाईल. परंतु या भावनिक तणावानंतर येणारा उत्सुकतेचा क्षण हा आनंददायी असेल. एकवीस तारखेची देव दीपावली असो किंवा दुर्गाष्टमी जो अठ्ठावीस तारखेला आहे, या सर्व प्रभावाने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि या काळात तुम्ही तुमच्या प्रेमाच्या नात्यातील गैरसमज दूर करून अधिक घट्ट आणि विश्वासपूर्ण संबंध तुम्ही तुमच्यात निर्माण होईल. तुमच्या जोडीदाराच्या पुनर्संवाद तुम्हाला अधिक भावनिक आधार देणारा असेल, तर मुलाच्या यशाची आणि प्रगतीची एखादी आनंदाची बातमी मिळाल्याने तुम्हाला मातृत्वाचा अनुभवही अभिमानही वाटेल. आध्यात्मिक शक्ती आणि कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे तुम्ही शांत राहून सर्व समस्यावर मात कराल आणि तुमच्या कुटुंबात आनंद, स्थिर स्थिरता परत येईल. वृषभ राशीच्या जातकांनो, वृषभ राशीचा शुक्र ग्रहाचे अधिराज्य असते वृषभ राशीवर, जो स्थिरता, प्रेम, ऐश ऐश्वर देणारा ग्रह आहे. आणि या पंधरा दिवसामध्ये वीस तारखेची जी अमावस्याची भीती असेल किंवा कौटुंबिक अस्थिरता दूर करण्यासाठी तुम्हाला धन समृद्धीची देवी माता लक्ष्मी आणि शक्तीची देवी दुर्गा माता यांचा आशीर्वाद घेणे आवश्यक आहे. विशेषतः एकवीसची देव दीपावली आणि अठ्ठावीस तारखेची दुर्गाष्टमी या तिथी तुमच्या भावनिक जीवनात संशय व भीती नष्ट करून आनंद, शांती परत आणण्याची उत्कृष्ट अशी संधी देत आहेत. हा उपाय तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नात्यामध्ये असलेला तणाव कमी करून तुमच्या वृषभ राशीच्या स्वभावाला पुन्हा स्थिरता प्राप्त करेल. या भावनिक आणि कौटुंबिक समस्यावर मात करण्यासाठी तुम्ही एकवीस तारखेला देव दीपावलीच्या संध्याकाळी महालक्ष्मी दीप प्रज्वलनचा उपाय करावा. सायंकाळी स्नान करून लाल व पिवळे वस्त्रे परिधान करावे. घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा देव्हाऱ्यात गाय व देशी तुपाचे पाच दिवे पंचमुखी लावावेत. दिवे लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जपही करावा. त्यानंतर अठ्ठावीस तारखेच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी भावनिक भीती आणि कौटुंबिक संशय दूर होण्यासाठी माता दुर्गेला लाल फुलं, साखरयुक्त नैवेद्य जसे की खीर अर्पण करावी. हा उपाय तुमच्या घराला स्थिरता आणेल आणि आर्थिक चिंता कमी करेल, तुमच्या भावनिक नात्यामध्ये गोडवाही वाढवेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, वृषभ राशीच्या प्रिय जातकांनो, तुमच्यासाठी आगामी पंधरा दिवसाचा हा भीती आणि उत्सुकता दे उत्सुकता दाखवणारा अंतिम असा शुभ प्रवास एक संगम, अद्भुत संगम असेल. तुम्ही पाहिले आहे की या काळात अनेक आव्हाने उभी ठोकणार आहेत, जसे की आर्थिक अनिश्चितता असो किंवा कौटुंबिक तणाव, पण त्यासोबतच तुमच्यासाठी उत्तम यश, आध्यात्मिक उन्नती, नवीन संधीचे दरवाजे उघडणारे आहे. या काळात तुम्हाला घाबरणारे कोणतेही सावट तुमच्या स्थिर, दृढ निश्चयी स्वभावापेक्षा मोठे नाही. अठ्ठावीस तारखेची दुर्गाष्टमीची शक्ती तुमच्यासोबत आहेच, जी तुम्हाला प्रत्येक संघर्षातून विजयाकडे घेऊन जाईल. तुमच्यातील रोमांच धाडस तुम्हाला तुमच्या करिअर व प्रेम जीवनात मोठे थ्रू ब्रेक मिळवून देणार आहे. या अनिश्चिततेला घाबरू नका, तर उत्साहाने या संधीचे स्वागत करा. तुमच्या प्रयत्नाचे यश तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यासाठी गरज आहे फक्त योग्य वेळी योग्य कृती करण्याची. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय माता लक्ष्मी, दुर्गा दुर्गा माता कृपा ठेवा असे लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.